सांगलीत जिल्ह्यासह राज्यात सध्या मिनी मंत्रालयाचा आखाडा राजकीय कुस्तीसाठी सज्ज झालाय. येथे राजकीय पैलवान तेल लावून मैदानात उतरणार असून कोण बाजी मारणार हे निवडणुकीनंतरच कळणार आहे. नेमकी बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगलीत सध्या मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. जिल्हा परिषदेसह पंचायत समितीसाठी महायुतीसह महाविकास आघाडीतील नेत्यांनी शड्डू ठोकलाय. स्थानिकच्या मोर्चेबांधणीच्या तयारीला आता वेग आला असून आरक्षणाकडे इच्छुकांचं लक्ष लागले. पण कडेपूर जिल्हा परिषद गटात थेट लढत ही भाजप विरुद्ध काँग्रेसमध्येच होणार आहे. येथे डॉक्टर विश्वजीत कदम, संग्रामसिंह देशमुख, अरुण लाड, पृथ्वीराज देशमुख यांच्या जोडण्या निर्णायक ठरणार आहेत. कडेपूर जिल्हा परिषद गट हा भाजपचा बालेकिल्ला असून आतापर्यंत तेथे भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत झाली. पण सातत्यानं भाजपनं हा गड अबाधित ठेवलाय. गतवेळच्या निवडणुकीत येथे भाजपचे नेते संग्रामसिंह देशमुख विरुद्ध तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते सत्यजित यादव अशी चुलत बंधूमध्ये सामना झाला होता, ज्यामध्ये भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांनी बाजी मारली होती. आताही आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत येथे काँग्रेस विरुद्ध भाजप असाच सामना पाहावयास मिळणार आहे. पण नेमकं काय आरक्षण पडणार याकडं सर्वांचं लक्ष लागले. पण याकडे सध्या लक्ष न देता भाजप आणि काँग्रेसमधील इच्छुकांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली. जिल्हा परिषद निवडणुकांचं पडघम वाजू लागले. कडेपूर गटात राजकारण तापण्यास सुरुवात झाली. येथे कडेपूर, हिंगणगाव बुद्रुक, उपाळे मायणी, अमरापूर, ढाणेवाडी, उपाळे वांगी, कोतीज, खेराडविटा, हनुमंतवडिये, अमरापूर, चिखली, तोंडोली, सोहोली, भिकवडी खुर्द अशी गावे येतात. यामुळे सर्वच राजकीय नेते मंडळींचा तालुक्यात वावर वाढलाय. विविध समारंभ, विवाह समारंभांना नेते मंडळींची उपस्थिती वाढली. तसेच इच्छुकांची सलगी कार्यकर्ते आणि नेते मंडळींशी वाढवलेली दिसत आहे. गतवेळच्या निवडणुकीत येथे भाजपच्या संग्रामसिंह देशमुख यांनी बाजी मारली होती. त्यांना जिल्हा परिषदेत भाजपचे सत्तेचं गणित जुळवून आणलं होतं. यामुळं पहिल्यांदाच कडेपूर गटातून विजयी झालेल्या संग्रामसिंह देशमुख यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष म्हणून संधी मिळाली होती. त्यांनी त्यावेळी या संधीचं सोनं करत जिल्हा परिषद जिल्हा परिषदेत अनेक उपक्रम राबवले होते, ज्यामुळं सांगली जिल्हा परिषदेच्या राज्यकारभारात नावलौकिक वाढला होता. तर येथील दिव्यांग अभियान राज्य शासनाने राज्यभरात राबवलं होतं. मतदारसंघच माजी जिल्हा परिषद अध्यक्षांचाच असल्यानं संग्रामसिंह देशमुख व भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी निधी खेचून आणत विकास कामांवर भर दिला होता.
पण आता काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणूक डोळ्यासमोर ठेवून येथे ताकद लावली आहे. त्यांनी आमदारकीच्या माध्यमातून कडेपूर जिल्हा परिषद गटातील गावागावात विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिलाय. विकास निधीच्या माध्यमातून आणि संपर्कातून भाजपला शह देण्याचा प्रयत्न सुरू केलाय. तसेच यावेळी काहीही झालं तरी कडेपूर जिल्हा परिषद गटात काँग्रेसचाच झेंडा फडकवायचा असा कानमंत्र कार्यकर्त्यांना कदम यांनी दिला आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या कदम यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकांचा जोर वाढवलाय. तर दिवंगत पतंगरावजी कदम यांनी आपल्या कार्यकाळात मंत्रिपदाच्या माध्यमातून काँग्रेस कार्यकर्त्यांची येथे फौज निर्माण केली होती. यामुळेच आता येथे काँग्रेसला पोषक वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड देखील कडेगाव तालुक्यात चाचपणी करत आहेत. येथे राष्ट्रवादीची ताकद जेमतेम असली तरीही कडेपूर गटात राष्ट्रवादीचा उमेदवार देण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू आहेत. त्यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आधीपासूनच पक्षाच्या बांधणीकडे लक्ष दिलं होतं. कडेगाव तालुक्यात संपर्क वाढवण्याकडेही त्यांनी लक्ष दिलेलं आहे. यामुळं आगामी स्थानिकच्या निवडणुकीत कडेपूर जिल्हा परिषद गट भाजप आपला बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी तर काँग्रेस हा गट आपल्याकडे खेचण्यासाठी ताकद लावताना दिसेल, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट ही आपलं नशीब आजमवण्याचा प्रयत्न करताना दिसेल. यामुळं येथे तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पण विश्वजीत कदम आणि अरुण लाड यांच्यात तडजोड झाल्यास मात्र काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आली तर ते भाजपसाठी जड जाऊ शकतं. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.